Abhinav Dharwadkar, New English School, Tilak Road, आपली कविता सादर करीत आहे.
माझ्या कवितेचे नाव आहे पडली थंडी. डिसेंबर महिन्यात पडली थंडी, डिसेंबर महिन्यात पडली थंडी, मिळेल ना मला लोकरीची बंडी. डिसेंबर महिन्यात दिवस लहान, डिसेंबर महिन्यात दिवस लहान, सगळीकडे झाले ओसाड रान. डिसेंबरमध्ये येतो क्रिसमस, डिसेंबरमध्ये येतो क्रिसमस, सँटा क्लॉजच्या गाडीत बस. डिसेंबरमध्ये जयंती दत्ताची, डिसेंबरमध्ये जयंती दत्ताची, दत्ताच्या जयंतीला जोड पौर्णिमेच्या चंद्राची. डिसेंबरमध्ये तापमान कमी, डिसेंबरमध्ये तापमान कमी, शेकोटी पेटवून मिळते उबेची हमी. बर्फ फेका एकमेकांच्या अंगावर, बर्फ फेका एकमेकांच्या अंगावर, बर्फात गेले सर्व घर. उत्तर ध्रुवावर थंडी जास्त, उत्तर ध्रुवावर थंडी जास्त, थंडीत हीटर लावला की वाटते मस्त, थंडीत हीटर लावला की वाटते मस्त. लंडनमध्ये तापमान शून्य, लंडनमध्ये तापमान शून्य, ही बोचरी थंडी आहे मला मान्य. जानेवारी महिन्याला नवे वर्ष, जानेवारी महिन्याला नवे वर्ष, सर्वांना होतो खूप खूप हर्ष, सर्वांना होतो खूप खूप हर्ष. धन्यवाद.